कुडाळ तालुक्यातील नेरुरपार येथील विलास हडकर यांच्या घरालगत असलेल्या डोंगराचा काही भाग महिन्याभरापूर्वी खचला होता त्यावेळी हडकर यांच्या घरापर्यंत डोंगरातील माती आली होती याची प्रशासनाने दखल घेत हडकर कुटुंबाला घरातून सुरक्षित स्थळी जाण्याची विनंती केल्याने हडकर कुटुंब शेजारच्या घरी स्थलांतरित झाले होते मात्र प्रशासनाने आपल्यास डोंगर खचल्याच्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधून द्यावी किंवा दुसऱ्या ठिकाणी घर बांधण्यास आर्थिक मदत करावी अशी मागणी हडकर कुटुंबाने केली होती याबाबत या प्रशासनाने कोणतीच भूमिका घेतली नसल्याचे हडकर कुटुंबाचे म्हणणे आहे दरम्यान डोंगरातील माती हडकर यांच्या घरावर कोसळली असून देवखोलीसह अन्य दोन खोल्यांमध्ये माती येऊन त्या पडल्या आहेत त्यामुळे हडकर कुटुंबाने गणेश मूर्तीचे पूजन चक्क अंगणात केले आहे आता काय परिस्थिती म्हणजे काय की होईना आता खाली खाली येतच जाता दोन महिने झाले ते दखल काय घेतली ना सरकारने आणि घर सोडावून सांगतात सगळा काढून टाकल्याने आमचा मीटर वगैरे हो आता किती काय काय तीन हो खोल्यांचं नुकसान झाला गणपतीची भिंत गेली पुढची गेली किचन रूम गेला पुढची एक पडी गेली दगडी बांधलेला होता जातात येतात बघतात आणि काहीच हे करत नाही आणि तुम्ही घरी राहू नको तळाटी येतात रामसेवक येतं हे येतं रामसेवकबाई होती सरपंचबाई येतात आणि हे भाईले कौला वगैरे उठला हे करा नळे हे आपले पचरे काढून ठेवा हे सांगणार शासन काय तुम्हाला देणार नाही हे का आमची आता परिस्थिती वेळ ये आम्ही अंगणात गणपती आणला आमकार सरकारनं काही मान्यता केली नाही आम्ही बघितले नाही दोन महिने आमची आता ही परिस्थिती काय आम्ही लोकांच्या दारात किती दिवस राहून राहणार आमचे आता गणपती आम्ही अंगणात आणून ठेवला आमच्या चार खोल्या गेल्या येतात जातात हे करा ते करा असे सांगतात आम्हाला पण आमच्या अजून काहीच त्यांनी सोयी केलेली नाही आम्ही आता दोन माणसा घरात राहतो आमच्यासाठी आपली मुंबईकर आली ती आपली आता काळदारा आम्ही होणार येऊन अंगणात आम्ही गणपती पुजला पण आम्हाला आता पाच दिवस ठेवायला पाहिजे आता हेनी आमची सरकारनं काहीच अजून मदत केलेली नाही आता आमची काही ती आजपासून तरी सोय कराय खाली माती येऊन आम्ही असे ती अंगणात राहून झोपतो आता ही खाली सगळी माती येऊन आमच्या अंगणात येऊन आम्ही कशी राहणार आणि आम्ही अंगणात झोपतो गणपतीसाठी तेव्हा पुढे काय